नमस्कार, श्रावणीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत प्रसादाचा शिरा. हा शिरा बनवण्यासाठी काही टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे, त्या तुम्ही फॉलो करायच्या आहेत. आणि हो, तुम्ही बनवलेला प्रसाद कसा झाला हे मला कमेंट करून सांगायचे आहे. आज आपण 1.25 वाटीच्या प्रमाणामध्ये शिरा बघणार आहोत. तोच तुम्ही 1.25 किलोच्या प्रमाणातही बनवू शकता. पण 1.25 किलोच्या प्रमाणात बनवत असताना रवा, साखर, तूप हे 1.25-1.25 किलो घ्यायचे आणि केळी मात्र 6 ते 7 घ्यायच्यात. केळी घातल्यामुळे प्रसादाचा शिरा अगदी मनमोहक होतो. आता मी 1.25 वाटी रवा घेतला आहे, 1.25 वाटी साखर घेतली आहे, 2 विलायची घेतली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याऐवजी वेलची पूडही वापरू शकता. 1.25 वाटी तूप घेतले, 5-6 काजू, 5-6 बदाम आणि मनुके घेतले थोडेसे. मी आज दूध आणि पाणी दोन्हीही घेते आहे. यासाठी मी 1.25 वाटी पाणी घेतले आणि 1.25 वाटी दूध घेतले आणि केळी मध्यम आकाराचं आहे त्यामुळे मी एकच वापरले. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही केळीचं प्रमाण वाढवू शकता. रवा पहिले आपण मंद आचेवर छान भाजून घ्यायचा आहे, यामुळे रव्याचा उग्रवास आहे तो कमी होतो. नंतर कढईमध्ये तूप घालायचे आणि आपण घेतलेला सुकामेवा मंद आचेवरच परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून तो खाताना अगदी क्रंची लागेल. सुकामेवा परतवून घेतोय तोवर आपण केळी कापून घ्यायचे. माझ्या श्रावणीला केळीचा शिरा खूप आवडतो. तुमच्याकडे हा केळीचा शिरा कोणाकोणाला आवडतो हे मला कमेंट करून नक्की सांगायचे. केळी कापून सुकामेवा परतवून होत आलेला आहे. सुकामेवा जास्त नाही परतवायचा आहे, फक्त तो थोडासा क्रंची लागेल इतपतच परतवून घ्यायचा. सुकामेवा काढून झाला की मग त्यामध्ये आपण रवा घालून घेणार आहोत. रवा 3 ते 4 मिनिटांसाठी आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे, म्हणजे प्रसाद खात असताना त्याची अगदी सुंदर मनमोहक अशी टेस्ट येते. आता आपण दुसऱ्या गॅसवर लगेचच दूध आणि पाणी जे घेतलं होतं ते गरम व्हायला ठेवायचे. आपल्याला थंड पाणी नाही घालायचे, जेणेकरून गुठळ्या होऊ नयेत, कारण रव्यामध्ये जर आपण थंड पाणी घातलं तर त्याच्या गुठळ्या होणार. म्हणून दूध आणि पाणी गरम करून मग ते घालायचे. त्यानंतर केळी घालून घ्यायचे आणि हे केळी छान स्मॅश करून घ्यायचे. तुम्ही केळी अगदी तुपामध्ये पहिले केळी स्मॅश करून मग त्यानंतर रवा घातलात तरीही चालेल. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, दूध आणि पाणी सर्व एकत्र न घालता ते थोडं थोडं करून घालायचे, जेणेकरून रव्यामध्ये गुठळ्याही होणार नाहीत आणि त्याचे शिंतोडेही अंगावर उडणार नाहीत. हळूहळू करून ते मिक्स करून घ्यायचे. हे सर्व छान मिक्स करून झालं की मग त्यावर झाकण ठेवून 2 मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची. 2-3 मिनिटासाठी रव्याची वाफ काढून घ्यायची आहे आणि मग त्यामध्ये साखर घालायची आहे. त्या अगोदर 1 चमचा साखर घ्यायची आहे आणि आपण घेतलेली वेलची आहे तिला मी खलबत्त्यात कुस्करून घेणार आहे, जेणेकरून तिची पावडर होऊन जाईल. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डायरेक्टली वेलची पावडर जी आहे तीही पण घालू शकता, किंवा मग आपण घेतलेली जी वेलची आहे ती दूध आणि पाणी याचं जे मिक्सचर आहे त्याच्यामध्ये उकळूनही घेऊ शकता.
आपला रवा आता थोडासा तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण घालायची आहे साखर आणि सर्वात महत्त्वाचं यामध्ये 4 ते 5 तुळशीची पानं कुस्करून घालायची आहेत. त्यामुळे रवा आपला प्रसादाचा रवा खूप छान लागतो चवीला. आणि आपण कुटून घेतलेलं वेलची पूड घालायची आहे. हा आपला रवा तयार होत आलेला आहे. आता 2 मिनिटासाठी साखर मिक्स करून पुन्हा झाकण ठेवायचे 2 मिनिटांसाठी. झाकण ठेवून आपला रवा खाण्यासाठी अगदी तयार होऊन जातो. पण अजून आपण काजू बदाम जे कापून ठेवलेले आहेत ते घातलेले नाही आहेत, ते नंतर घालायचे आहेत. ठीक आहे. अशाच रेसिपीजसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ही recipe कशी वाटली ही मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याकडे जर प्रसाद अजून वेगळ्या पद्धतीने बनवत असतील तर ते मला कमेंट करून सांगा. तुमची recipe मी तुमच्या नावासहित आपल्या चॅनलवर नक्की पोस्ट करेल. तळून ठेवलेले काजू बदाम मिक्स करून आपला रवा खाण्यासाठी अगदी तयार आहे. आता आपण तो सर्व करूया. recipe आवडली असेल तर लाईक करा आणि सर्वांसोबत शेअर करा. अशाच रेसिपीसाठी सबस्क्राईब पण करा.